जल्लोष बाप्पांचा उत्सव महाराष्ट्राचा या आपला आवाजच्या गणेशोत्सव अंतर्गतील विशेष कार्यक्रमामध्ये आज आपण पाहणार आहोत भोसरी येथील समस्त गव्हाणे तालीम मंडळाच्या यंदाच्या वर्षी काय वेगळेपणा आहे, तो कोणता देखावा या मंडळातर्फे सादर करण्यात आला आहे याविषयी पाहूयात. भोसरी येथील समस्त गव्हाणे तालीम मंडळ यंदाच्या वर्षी 91व्या वर्षात पदार्पण करत आहे. भोसरीतील सर्वात जुन्या मंडळांपैकी या मंडळाची विशेष ओळख आहे. तसेच या मंडळामध्ये तरुण कार्यकारिणी असल्याने प्रत्येक वर्षी वेगवेगळे देखावे सादर करण्यासाठी हे मंडळ ओळखले जाते. यावर्षी छत्रपती शिवाजी महाराजांचा 350वा शिवराज्याभिषेक सोहळ्याचा देखावा या मंडळातर्फे येणाऱ्या भाविकांकरता सादर करण्यात आला होता. जवळपास 3 लाख रुपयांचा खर्च करून हा देखावा उभारण्यात आला, अशी माहिती मंडळाच्या सदस्यांनी दिली. हा हलता देखावा पाहण्याकरता मोठ्या संख्येने भोसरीतील नागरिक या मंडळात गर्दी करत असतात. स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील या मंडळाला काही दिवसांपूर्वी भेट दिली होती. कशा प्रकारे या मंडळामध्ये गणेशोत्सव साजरा करण्यात येत आहे याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी. पाहूयात.
नमस्कार प्रेक्षकांनो, जल्लोष बाप्पाचा उत्सव महाराष्ट्राचे आपला आवाजच्या विशेष कार्यक्रमाअंतर्गत आज आपण आलो आहोत भोसरी येथील समस्त गव्हाणे तालीम मंडळामध्ये. आपल्यासोबत या मंडळाची कार्यकारिणी आहे. भव्य जो देखावा आहे त्यांनी उभारला आहे. नेमका काय देखावा आहे त्यांच्याकडनं जाणून घेऊया. दादा, तुमचं नाव काय?
माझं नाव स्वप्नील फुगे.
काय सांगाल, आपलं मंडळ यंदाच्या वर्षी कोणत्या वर्षात पदार्पण करत आहे आणि कोणता देखावा यावर्षी मंडळातर्फे सादर करण्यात आला आहे?
मंडळ यावर्षी 91व्या वर्षात पदार्पण करत आहेत. तर 350 वर्षपूर्ती ही शिवराज्याभिषेकाला झालेली आहे. शिवाजी महाराजांनी जो राज्याभिषेक केला होता तो त्याला 350 वर्ष पूर्ण झाले आहेत. त्याच ह्याच्यावर आम्ही 350 वर्षपूर्तीवर शिवराज्याभिषेक सोहळा 2023 समस्त गव्हाणे तालीम मंडळाच्या प्रांगणामध्ये आम्ही सादर केलेला आहे. एक छोटी आम्ही एक हे केलेली आहे की एक आमची हे होती की बाबा काहीतरी महाराजांबद्दल दाखवायचं आहे आपल्याला लोकांना, ते आम्ही या ठिकाणी आपल्यासमोर सादर केलेलं आहे शिवराज्याभिषेक सोहळा.
अतिशय भव्य हा शिवाजी महाराजांचा देखावा या ठिकाणी आहे. हजारोच्या संख्येने रोज या ठिकाणी भाविक हा देखावा पाहायला येतात. नेमकी काय कल्पना सुचली होती या देखाव्यामागे?
महाराजांचा इतिहास लोकांना कळावा. ह्या म्हणजे पिंपरी शहरामध्ये राज्यातून किंवा देशातून बाहेरून सगळे लोक इथे राहतात. आपल्या महाराष्ट्राचा इतिहास या लोकांना सगळ्यांना कळावा हे आमचं याच्यामागचा मोठा उद्देश आहे. व हिंदू मुस्लिम ही समभाव भावना टिकावी, म्हणजे कुठे काही हे होऊ नये ही आमची भावना आहे. सर्व धर्म समभाव ही भावना असावी हे त्याच्यामागचा उद्देश आहे आमचा.
दादा, तुमचं नाव काय?
हनुमंत गव्हाणे.
काय सांगाल, तुमच्या मंडळात जर आपण पाहिलं सर्व युवक कार्यकारिणी आहे आणि कशा पद्धतीने यंदाच्या वर्षी बाप्पाचं आगमन मंडळात झालं, काय सांगाल?
अतिशय उत्साहाने आम्ही लहान मुलांनी वगैरे सगळ्यांनी आम्हाला सपोर्ट केला. सगळ्या वर्गणीदार हितचिंतकांचे आम्ही आभार मानतो. आणि यंदा 6 जून 2023 रोजी 350वा राज्याभिषेक सोहळा हे झाला, साजरा झाला. तर काही भरपूर आपले मावळे असतील किंवा आपले कार्यकर्ते असतील, यांना 6 जूनला रायगडावर जाता पोचता शक्य नव्हतं आलं. तर आमच्या मंडळाच्या कार्यकर्त्याचा विषय आला की जर रायगडावर जाता नाही आला की जी लोकं आपल्या देखाव्यासाठी येतील तर त्यांना त्या ठिकाणी जे काय अनुभवता आलं ते इथं अनुभवता यावा याच्यात आम्ही छोटासा प्रयत्न केलेला आहे.
मोठ्या संख्येने जे भोसरी विभागातले जे भाविक आहेत ते दर्शनासाठी या ठिकाणी येतात. कशा प्रकारे त्यांची सहाय्यता केली जाते? साधारण किती भाविक रोज या ठिकाणी दर्शनासाठी येतात?
1000-1500 लोक येतातच. आणि आनंद असा वाटतो की ज्यावेळेस शो पूर्ण संपतो त्यावेळेस भाविकांमधून टाळ्यांचा जो कडकडाट येतो का त्यावेळेस आम्हाला ऊर भरून येतो आमच्या सर्वांचा. आणि याच्यापेक्षा भारी आम्ही पुढच्या वेळेस करण्याचा आमचा 100% प्रयत्न असणार आहे.
या मंडळाचे सचिव आपल्यासोबत आहेत. दादा, तुमचं नाव काय?
आदित्य आवळे.
काय सांगाल, काय वैशिष्ट्य आपल्या मंडळाचं? 91 वर्ष पूर्ण झाले या मंडळाला. भोसरीतलं एक नामांकित मंडळांपैकी ओळखले जातं हे मंडळ, काय सांगाल?
कोरोनाच्या आधी 2018 साली आम्हाला संभाजी महाराजांचा देखावा केला होता. दगडूशेठ, श्रीमंत दगडूशेठ याचं पिंपरी चिंचवडमध्ये आम्हाला प्रथम क्रमांक मिळालेला आहे. त्याच्या दृष्टीने आम्हाला ह्या वर्षी बी आम्हाला अख्ख्या पिंपरी चिंचवडमध्ये आमचं मंडळ एक नंबरला यावं हीच आमची इच्छा आहे.
कदाचित पिंपरी चिंचवड शहरात एकुलतं एक मंडळ असेल ज्या ठिकाणी शिवराज्य अभिषेकचा एवढा भव्य देखावा सादर केलाय, काय वाटतं याबद्दल?
आम्हाला आमच्या कार्यकर्त्यांना एक उत्साह आहे. आम्ही अन्नदान असन प्रत्येक आम्ही असे कार्यक्रम घेत राहू आणि आमचं मंडळ घेते. आता गरीब मुलांना आम्ही अंधशाळेत खाऊ वाटप, कडधान्य वाटप, अंध मुलांना हे कपडे वाटप, आमच्या मंडळातून असे कार्यक्रम घेत राहतो वर्षभरात. लोकमान्य टिळक जयंती असन, शिवाजी जयंती असन, गांधी जयंती असन, अण्णाभाऊ साठे जयंती असन, आंबेडकर जयंती असन, सर्व आमच्या मंडळ असे कार्यक्रम राबवत राहतं.
दादा, तुमच्या समस्त गव्हाणे तालीम मंडळातर्फे यंदाच्या वर्षी बाप्पांकडे काय साकडं घालणार आहात?
बाप्पांकडे काय साकडं घालणार, ही जी एकजूट आहे ती सगळ्यांचीच राहिली पाहिजे. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, बौद्ध वगैरे का समाजात ते निर्माण करून काय आम्हाला दाखवायचं नाही आमच्या मंडळाला. आम्हाला फक्त एकजुटीच्या भावनेने आम्ही आज हा देखावा सादर केलेला आहे.
तर नक्कीच आपण पाहू शकतो भोसरी येथील समस्त गव्हाणे तालीम मंडळाचा हा भव्य देखावा आपण पाहू शकतो. 350 वर्ष जे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेकला पूर्ण झाले त्याचा एक भव्य देखावा या ठिकाणी त्यांनी सादर केला आहे आणि समाजामध्ये कुठेतरी हिंदू मुस्लिम बांधव एकत्र यावे हा संदेश घेऊन ते समाजापुढे जात आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, aaplaawaj, Pimpri Chinchwad.